पगार मिळावी म्हणून ऐन रक्षाबंधनाच्या तोंडावर लाडक्या बहिणी असलेल्या सफाई कर्मचाऱ्यांनी केलंय भीक मागो आंदोलन. भिकेतून जमा झालेला पैसा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मनी ऑर्डरने पाठवणार.
आता बघूया सविस्तर बातम्या. राखी पौर्णिमेपूर्वी पगार न देणाऱ्या सरकार विरोधात महाराष्ट्र कामगार कर्मचारी युनियन संलग्न आयटकच्या वतीने घाटी रुग्णालय परिसरात निदर्शने करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांनी भीक मागो आंदोलन करत जमा झालेला पैसा मनी ऑर्डरने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवणार असल्याची माहिती दिली आहे.
राखी पौर्णिमेपूर्वी पगार न देणाऱ्या अजित पवारला भीक द्या, अजित पवारला भीक द्या. न देणारा शिंदे फडणवीस अजित पवारला भीक द्या. उद्या राखी पौर्णिमा असतानाही अजून शिंदे फडणवीस अजित पवारला भीक द्या. देवाच्या नावावर अजित पवार फडणवीसला भीक द्या. शिंदे फडणवीस अजित पवारला भीक द्या. अरे पगार न देणार. महाराष्ट्रातील आणि देशातील तमाम जनतेला आम्ही आवाहन करत असतो, हकला हे सरकार, हे सरकार आपल्याच तिजोरीवर डल्ला मारून मजा करणारं, आयुष करणारं सरकार आहे. अहो उद्या आज 17 तारीख आहे, उद्या 18 तारीख आहे, सबंध देशभरात उद्या राखी पौर्णिमा साजरी होणार. आणि हे आमचे भाऊ, त्यांचे चेहरे बघा सुकलेले आहेत आणि त्यांच्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तुम्हाला प्रश्न दिसेल की उद्या राखी पौर्णिमा आहे, बहिणीकडे जाऊ कोणत्या तोंडानं, अजून पगार आमच्या ह्यांच्या खात्याला पडलेला नाही. अहो केलेल्या कामाचा पगार देत नाहीत ते, किमान वेतन देत नाहीत. अरे सेवेत सामावून घेणं तर लांबची गोष्ट, उद्या बहिणीला काय ओवाळणे टाकू असा सगळा प्रश्न या भावांच्या चेहऱ्यावर आहे. आणि या आमच्या लाडक्या बहिणी नाही का तुमच्या, या लाडके भाऊ का नाहीत? हे नवाच भाऊ आहे एकनाथ शिंदे, चांगलाच भाऊ आहे की आमचेच पैसे देऊन आम्हाला देतो आणि म्हणतो तुमचे लाड करतो. हे आमचे भाऊ असे नाही आहेत, हे स्वतःच्या कष्टाचे पैसे देतात. हा भाऊ इथला असा नाही आहे, ते कष्टाचे पैसे, आणि कष्टाचे पैसे देखील तुम्ही आम्हाला देत नाही. म्हणून महाराष्ट्रातील या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयासमोर आम्ही उभा राहून ही थाळी घेतलेली आहे, हे बॉक्स घेतलेले आहे. लोक टाकू लागले 4 आणे 8 आणे, कोणी तर भाऊ लय दिलदार आहे, 5 रुपये टाकले. हा एकनाथ शिंदेला चांगल्या पार्लरमध्ये जाऊन त्यांची चांगली दाढी दिसली पाहिजे यासाठी पैसे द्या. अजित पवारला गुलाबी जॅकेट खरेदी करायला पैसे द्या. त्यानंतर देवेंद्र फडणवीसला त्यांचे बॅनर लावायला पैसे द्या, पुरणपोळ्या खायला पैसे द्या. अशी भीक आम्ही मागत आहोत, कारण आमचे पगार द्यायला त्यांच्याकडे पैसे नाही, म्हणून भीक मागो आंदोलन करत आहोत. हे सगळे पैसे आम्ही मनी ऑर्डरनी एकनाथ शिंदेला पाठवणार आहोत. निर्लज्जम सदा सुखी. आता हे आंदोलन पाहिल्यानंतरही त्यांना जर लाज वाटत नसेल तर आता जनतेनं बघावं, असं निर्लज्ज सरकार ठेवायचं आहे का? निर्लज्जम सदा सुखी, ते सदा सुखी राहतात. म्हणजे एवढं सगळं त्यांना अगदी त्यांना उघडं पाडलं, हा तरी देखील ते जर उद्या पगार जमा करत नसतील तर निर्लज्जम सदा सुखी. आता जनतेनंच ठरवायचं आहे की यांना ठेवायचं.